बातमी आहे जुन्नर तालुक्यातील श्री क्षेत्र ओझर येथून. विघ्नहर्ता बाप्पाचा चौथा द्वार आंबेराई ओझर नवीन गावठाण येथे मार्गस्थ होऊन पालखी मंदिरात आल्यानंतर बरोबर 12 वाजून 30 मिनिटांनी फुलांची उधळण होत, मोरया गोसावी यांची पदे होत अतिशय मंगलमय वातावरणात देवजन्म सोहळा संपन्न झाला. या द्वार यात्रेत बाप्पांच्या पालखीवर जेसीबीद्वारे फुलांची उधळण करण्यात आली. देवजन्म सोहळ्यात हरिभक्तपरायण माऊली महाराज कुसूरकर यांचे गणेश जन्माचे सुश्राव्य असे कीर्तन झाले. या देवजन्म सोहळ्यासाठी तालुक्याचे आमदार अतुल शेठ बेनके, सत्यशील शेरकर, मोहित ढमाले, माऊली खंडागळे इत्यादी अनेक राजकीय व्यक्तींनी आपली विशेष उपस्थिती दाखवली. देवदर्शनासाठी लांबच लांब रांगा लागलेल्या यावेळी दिसत होत्या. येणाऱ्या सर्व गणेश भक्तांसाठी माजी विद्यार्थी संघटना ओझर यांच्याकडून 5 दिवस अन्नभोजनाची विशेष व्यवस्था भोजन कक्षात करण्यात आली होती. देवजन्म सोहळा व द्वार यात्रेसाठी राज्याच्या कानाकोपऱ्यातून अनेक गणेश भक्त या ठिकाणी उपस्थित होते. प्रत्येक गणेश भक्ताचे देवदर्शन सुलभ होण्यासाठी विशेष व्यवस्था करण्यात आली होती. ही द्वारयात्रा व देवजन्म सोहळा निर्विघ्नपणे पार पडण्यासाठी विघ्नहर देवस्थानचे अध्यक्ष बाळासाहेब कवडे, उपाध्यक्ष तुषार कवडे, सचिव सुनील घेगडे, सर्व विश्वस्त व पदाधिकारी, ओझरकर ग्रामस्थ, तरुण वर्ग, महिला पदाधिकारी व पोलीस कर्मचारी यांनी विशेष परिश्रम घेतले. बाप्पांच्या देवजन्म सोहळ्यासाठी सर्वच क्षेत्रातील नामवंत व्यक्ती, ओझरकर ग्रामस्थ मंडळी व पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. याच बातमीचा प्रत्यक्षदर्शी आढावा घेतलाय आमचे ओझर प्रतिनिधी मंगेश शेळके यांनी. पाहुयात.
नमस्कार, मी सुनील घेगडे, सचिव, श्री विघ्नहर गणपती देवस्थान ट्रस्ट. 4 सप्टेंबरपासून श्रींचा जन्मोत्सव मोठ्या थाटामाटात सुरू झाला आहे. पहिला द्वार हा उमरज येथे नदी मार्गे मार्गस्थ झाला. यासाठी देवस्थान ट्रस्टमार्फत बोटीची सुविधा भक्त भाविकांना पुरवण्यात आली. हजारो भाविकांनी उमरज येथील महालक्ष्मी मातेचे दर्शन घेतले. तसेच दुसरा द्वार हा धनेगाव येथे मार्गस्थ झाला. तिसरा द्वार शिरोली येथे मार्गस्थ झाला व आज आंबेराई येथे दोर गेला होता. तिथून 11:30 वाजता दोर हा मंदिरामध्ये आला. त्यानंतर 12:30 वाजता मंदिरामध्ये आरती झाली. त्यानंतर फुलांची उधळण होत मोठ्या उत्साहात मंगलमय वातावरणात श्रींचा जन्मोत्सव 12:30 वाजता संपन्न झाला आणि हजारो भाविकांनी याचा लाभ घ्यावा यासाठी देवस्थान ट्रस्टमार्फत बाहेर LED स्क्रीनची सुविधा उपलब्ध केली होती. तसेच बाहेर असलेल्या देशभरातील भाविकांसाठी यूट्यूब मार्गे तसेच फेसबुकमार्फत लाईव्ह स्ट्रीमिंगची म्हणजे लाईव्ह पाहण्याची व्यवस्था करण्यात आली होती. धन्यवाद.
जय गणेश.
जय गणेश.
गणेश. मी तुषार शिवराम कोवडे, उपाध्यक्ष, श्री विघ्नहर गणपती देवस्थान ट्रस्ट. आज श्रींचा जन्मोत्सव मोठ्या थाटामाटात पार पडतोय. त्यासाठी देवस्थानच्या वतीने ॲम्ब्युलन्स सुविधा या ठिकाणी देण्यात आलेली आहे. माजी विद्यार्थी संघटना यांच्याकडनं सलग 5 दिवस अन्नप्रसादाची सोयही करण्यात आलेली आहे. सगळ्यात मोठा प्रश्न असतो तो पार्किंगचा. त्यासाठी मंदिर परिसर आणि श्री विघ्नहर विद्यालय ओझर पटांगणामध्ये पूर्ण मोठ्या प्रमाणात एक 400 ते 500 गाड्या बसतील एवढी व्यवस्था आपण या ठिकाणी केलेली आहे.
मी बाळासाहेब कवडे, अध्यक्ष, विघ्नहर गणपती देवस्थान ट्रस्ट. आज गणेश जयंती. गणेश जयंतीनिमित्त विघ्नहर गणपती देवस्थान ट्रस्टने विविध कार्यक्रम ठेवलेले आहेत. आज सकाळी अभिषेक करण्यात आला. त्यानंतर 7 वाजता 5 भाविकांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. त्यानंतर आमराई येथे गणपतीच्या बहिणीला गणेशोत्सवाला आणण्यासाठी पालखी सोहळा आयोजित करण्यात आलेला होता. ठीक 12:30 वाजता गणेशोत्सव झाला आणि त्यात लाखो भाविक सहभागी झाले होते. महाराष्ट्राचं आराध्य दैवत म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आमच्याकडं एक ग्रामदैवत म्हणून विघ्नहर असतो, स्वयंभू मूर्ती आहे, त्यामुळं आमची ती यात्राच असते. लाखो भाविक त्यात सहभागी होतात आणि त्यासाठी आमच्या विघ्नहर गणपती देवस्थान ट्रस्टने खूपच योग्य असं कमीत कमी वेळात दर्शन होईल, सर्वांना पाणी मिळेल अशी नियोजन केलं होतं. एक शांततेने गणेशोत्सव साजरा करण्यात आला. त्या अगोदर.